याला पाऊस काही येत नाही आता, पाणीच ते भरून घ्यावं लागत आहे कपाशीला. या आहे ना. मोटर चालू आहे का पण? नाही तर उगाच बाहेर येत बसायचं. चालू आहे, चालू आहे. असं पडलो होतो वरच्या आईला. भरून लई दिवस झाले मी तुला भेटला नाही. जरा जरा थोडं त्याला भेटून तरी येऊया, काय चाललंय त्याचं काय नाही, जरा बघून तरी येऊ. आता हातपाय धुतलेत, चला आता. हो, मिथुन आहे घरी?
मला काय माहिती, मीच त्यांना पाहते.
त्याला भेटून.
बरं बरं या.
चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ. होती संत सिया भेटी, सांगू सुखाची गोष्टी. चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ. अरे काय चालू आहे? किती दिवस झाले गाठ भेट नाही.
काय नाही भाऊ, एक घास कापितो ना राव, गाय आणलं.
अरे किती गाय आहे अशा
आहे तीन आहे.
लहान मोठ्या धरून?
हा,
दूध बीत किती चालू आहे मग?
त्यांनाच पाजावं लागत. हा,
मग घरी दुधाचं काय?
घरी विकत घ्यायचं पावशर.
पावशेर दूध पुरत का?
हा, मग पुरत आहे.
चहा पाणी त्याच्यातच.
मी 2 ग्लास घेतो.
असं पावशेर मध्ये येत किती
मग तेवढंच भागत बरोबर.
भागत का?
पाणी टाकायचं थोडस, आपण पिलो.
म्हणजे पाणी टाकून चालू आहे बा.
हा,
अरे मला गाया किती आहे?
अरे घास कापित होतो, गावात किती झाला त्याच्यात.
दोन कारवडे एवढा घास एवढं गवत घेतलं का?
आणि मग येऊन पाहिजे गठुड.
काही उचलू बिचलू लागू का?
नाही नाही, गोळा करून तिथं.
बरं बरं, जेवढा झाला असेल तेवढा घेऊन या, संध्याकाळ झाली.
आलो आलो, चल तू पुढं.
अहो मी आलो नाही तर काय तुमची मंडळी लगेच तुम्हाला हाक मारायला आले, यावा का नाही माणसाना?
अहो संध्याकाळची वेळ आहे ना, तिला काय वाटलं काहीतरी घेऊन जा.
<laughs> अहो तुमचं काय आता नवीन लग्न बिग्न झालं का काय?
अहो तिला वाटलं तुम्ही गावातून आले काही घेऊन आले का काय.
नाही, आता ते सगळं सोडून दिलं आपण.
हा हा.
आता आळंदीची यात्रा आली
अहो आळंदी नाही, पंढरपूरची माऊली.
मग. हा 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 हा, ते पंढरपूर एकादशी, आषाढी एकादशी
हा हा हा, जाता काय पंढरीला?
चालला विचार.
हा,
पै पै येता का तुम्ही?
पै पै दिंडीत नाही रगडत बा आपल्याला.
कमोन.
नाही नाही, दिंडीचं काय होतं बरं का, लय लांबचा पल्ला.
हा, अहो काय नाही, खाय प्यायला भरपूर मिळत आहे.
अहो खाय प्यायचं झालं, पण मग आता इथं गाया घेतल्यात म्या.
अहो काय त्या गाया पाहतीन घरचे, त्यांची थोडी जिरो द्या ना.
अहो आता पाहिलं नाही का तुम्ही आले नाही तर लगेच माग आणि झाला का अहो घास.
हा नाही तुमचं नाही जमणार बा, मला दुसराच एखादा चांगला जोडदार पाहावा लागेल.
हा हा, मग तुम्ही जा ना, आमचा नमस्कार सांगा पांडुरंगाला.
अहो सांगून तुम्हाला थोडा परसादा घेऊन येऊ.
घ्या पुढे मग काय.
आता तुम्हीच द्या, मी तुमच्याकडे आलोय. एक तर बरेच दिवस झाले गाठ भेट नाही, आणि माझ्याकडे कधी पुढे राहते, मला इकत घ्यायला नाही सांगेल.
जायला. हा?
हा पुडी म्हणे जेवढी परस्पर खाता येईल तेवढी खायची म्हणे.
धन्य हो तुमचं. आता दिंडीत हेच करायचं का?
अहो दिंडीत लय मजा, पुड्या देत्यात पुड्या गायछाप.
हा कोणत्या? हा हा हा.
<laughs> तुम्हाला काय वाटलं?
आणि किती लोक राहत्या?
200-250 राहत्यात.
हा हा हा
पिठलं, आमटी, भाकरी चुरू चुरू आणायच्या.
हा. पण पंढरपूरला जाता का तुम्ही?
नाही नाही आपलं <laughs>
यायला बरं आहे हो तुमचं.
आळंदीची वारी, पंढरीची, त्र्यंबकेश्वर सोडायच्याच नाही.
नाही फक्त
ओ <laughs>
बरं आहे हो. आणि पैसे?
पैसे भेटतात यात.
हा ते
हा हा, घरून आपले 400-500 न्यायचे ते आपले याला, मग बाकीचे पैसे देतो कोणी बी,
हा हा हा. आता पुढे भेटत आहेत.
जेवण भेट.